श्री स्वामी समर्थ. पितृपक्षातील शिवरात्रीला 12 राशीनुसार प्रभावी तोडगे. मेष रास. 1. या राशीचा स्वामी मंगळ आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगाला कच्चे दूध, दही आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा. रक्तचंदनाचे त्रिपुंड लावावे. शिवाष्टकाचे पठण करा. 2. या दिवशी चांदीचे दान करणे उत्तम मानले जाते. पूर्वज यावर समाधानी असतात. पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंताला खाऊ घालावे. 3. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. साखर किंवा गुळाची गोड पुरी करून शिवाला अर्पण करू शकता. 4. मेष राशीच्या लोकांनी शिवलिंगावर धोत्र्याचे फूल अर्पण करावे. तसेच कापुरासह शिवाची आरती करावी. शिवाष्टकाचे पठण करावे. 5. शिवरात्रीच्या दिवशी मेषराशीच्या लोकांनी शिवचालिसाचे पठण करावे. यासोबतच भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप केल्याने तुम्हाला फायदा होईल. 6. रोगांमुळे होणारा त्रास संपत नसतील तर पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. हे उपाय रोज करा. वृषभ रास. 1. या राशीचा स्वामी शुक्र आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. मोगऱ्याचे अत्तर, बेलपत्र, चंदन अर्पण करावे. शिवचालिसा पठण करावे किंवा श्रवण करावे. 2. पितरांना दूध, तीळ, कुश, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी अर्पण करावे. या पाण्याने तर्पण केल्याने पितरांची तहान भागते असे मानले जाते. 3. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होते. 4. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाचा रसाने अभिषेक करावा असं सांगितलं जातं. यासोबतच शिवाचा वाहन नंदीला म्हणजेच बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवनात चांगले दिवस येतात. 5. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात आणि जर त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळवायचे असेल तर त्यांनी पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगावर चंदन आणि बेलपत्र अर्पण करावे आणि शिवचालिसाचे पठण करावे. मिथुन रास. 1. या राशीचा स्वामी बुध आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. स्फटिकाचे शिवलिंग उपलब्ध नसल्यास मंदिरात पूजा करावी. 7 प्रकारची फुले अर्पण करावीत. शिवाच्या स्तोत्राचे पठण करावे. 2. या दिवशी पितरांना काळ्या तिळाचे पाणी अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. 3.
तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करा. 4. तुम्हाला जर समृद्धी आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर तुम्ही पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगावर दूध, तूप किंवा मधाचा अभिषेक करू शकता. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो. 5. मिथुन राशीच्या लोकांनी चंचलतेवर मात करण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी या पंधरवड्यातील शिवरात्रीच्या दिवशी एक पात्री मंत्र ओम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यासोबतच शिवलिंगावर जल अर्पण करावे. कर्क रास. 1. या राशीचा स्वामी चंद्र आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला कच्चे दूध, जल, अष्टगंध, चंदन, पांढरी मिठाई अर्पण करा. शिवसहस्त्रनामावलीचे पठण करावे. 2. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास मानला जातो, त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. संध्याकाळी तेथे दिवा लावावा. पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध विधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. 3. धन, धान्य आणि लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, त्याचा फायदा होतो असं म्हणतात. 4. पंधरवड्यातील शिवरात्रीला बिल्बाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. 5. भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा आणि रुद्र अष्टकाचे पठण करावे. सिंह रास. या राशीचा स्वामी सूर्य आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी फळांचा रसाचा अभिषेक करावा. फुले, बेलपत्र अर्पण करावे. शिवमहिम्य स्तोत्राचे पठण करावे. 2. रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. 3. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळहाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. 4. या शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीत लवकर फायदा होतो असं म्हणतात. 5. सिंह राशीच्या लोकांनी पितृपक्षातील शिवरात्रीला भगवान शिवाला चमेलीची फुलं अर्पण करावे आणि शिव तांडव स्तोत्राचे पठण करावे. सिंह राशीच्या लोकांसाठी असे करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. कन्या रास. 1. या राशीचा स्वामी बुध आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. बेलपत्रावर ठेवून नैवेद्य अर्पण दाखवा. शिवचालिसा पठण करावे किंवा श्रवण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. 2. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. 3. तुमचा सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करा. 4. पाण्यात केसर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. 5. शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. त्यामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतील अशी मान्यता आहे. तूळ रास. 1. या राशीचा स्वामी शुक्र आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. बेलपत्र, मोगरा, अक्षता, चंदन अर्पण करा. पांढरी फुले अर्पण करावीत. तुपाचा दिवा लावावा. यथाशक्ती महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवचालिसा पठण करावे किंवा श्रवण करावे. 2. पितृपक्षात संध्याकाळी जिथे पाणी ठेवले असेल तेथे पितरांच्या नावानं दिवा लावावा. असं म्हणतात की यामुळे घरात सुख शांती कायम राहते. 3. बेलपत्राच्या 11 पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला अर्पण करा. 4. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला 108 बेलपत्र आणि बेर अर्पण करावं. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. 5. तूळ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दही, दूध मिश्रित जल अर्पण करावे. यासोबतच शिव चालिसा पाठ केल्यानेही तूळ राशीच्या लोकांना फायदा होतो. वृश्चिक रास. 1. या राशीचा स्वामी मंगळ आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करावा. रक्तचंदनाचे त्रिपुंड लावावे. फुले अर्पण करा. ओम नागेश्वराय नमःचा 108 वेळा जप करावा. 2. पितृपक्षाचा दुष्परिणाम टाळण्यासाठी 5 मुखी, 7 मुखी, 8 मुखी आणि 12 मुखी रुद्राक्ष धारण करा. जर हे उपलब्ध नसेल तर तुम्ही नवग्रह रुद्राक्षाची माळ देखील धारण करू शकता. 3. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा व आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करा. पूजेनंतर मसूर दान करा.
4. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला 108 बेलपत्र आणि बेर अर्पण करावं. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. 5. वृश्चिक राशीच्या लोकांनी चंदन आणि लाल रंगाची फुले शिवाला अर्पण करावीत आणि ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. धनुरास. 1. या राशीचा स्वामी गुरु आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. पिवळी फुले अर्पण करावी. महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. 2. पितृपक्षाच्या प्रत्येक संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा आणि पितृसुक्ताचं पठण करावं. यामुळे पितृदोष दूर होतो, पैशाचं संकट दूर होईल. 3. धनुराशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुकामेवा अर्पण करा. बिल्बाची पाने, गुलाबा इत्यादी अर्पण करून आरती करावी. 4. दुधात केसर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. लग्न झालेल्या महिला हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर भगवान शंकराची बेलपत्र आणि फुलांनी पूजा करावी. याने वैवाहिक सुख मिळेल. 5. धनुराशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. मकर रास. या राशीचा स्वामी शनी आहे. महादेव शनीचे आराध्य आहेत. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गहू अर्पण करावे. विविध पूजा करून ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शंकराला अर्पण केलेले गहू गरजू गरिबांना दान करावे. 2. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून अभिषेक करा. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित यश मिळते असं म्हटलं जातं. 3. पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. असं मानलं जातं की यामुळे कुटुंबात आनंद येतो. 4. मकर राशीचा स्वामी शनी हा शिवभक्त आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना या शिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने लाभ होतो. जरी तुम्ही व्रत करू शकत नसाल तरीही तुम्ही ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा.
कुंभरास. 1. या राशीचा स्वामी शनी आहे. महादेव शनीचे आराध्य आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. भस्माचा त्रिपुंड लावावा. महामृत्युंजय कवच पठण करावे किंवा श्रवण करावे. 2. कुंभराशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. त्यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी. 3. एक कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून ते दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना सद्गती मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी. 4. दुधात केसर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. शमीच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखापासून आराम मिळतो असं म्हणतात. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्यांचा चांगला परिणाम होतो. 5. तुम्ही या दिवशी उपवास देखील ठेवू शकता किंवा भगवान शिवाचा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकता. याचा फायदा तुम्हाला मिळेल. मीन रास. 1. या राशीचा स्वामी गुरु आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून पूजा करावी. शिवलिंगावर पिवळे फूल अर्पण करून ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 2. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर जवस आणि तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करा. खाजगी आयुष्यात त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. 3. पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध टाकलेले पाणी अर्पण करावे. पितृदोष नाहीसा होतो. 4. मीनराशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी जास्तीत जास्त वेळ ओम नमः शिवाय जप करा. बिल्बाची पाने अर्पण करा आणि आरती करा. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर दान करा. 5. मीनराशीच्या व्यक्तींनी शिवरात्रीच्या दिवशी ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा जप केल्याने लाभ होईल. यासोबतच या दिवशी भगवान शिवाचे ध्यान केल्याने तुम्हाला लाभही मिळू शकतात. श्री स्वामी समर्थ.